भगवान श्री महावीर जयंतीनिमित्त धुळे शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन. सकाळी 8:30 वाजता भव्य शोभायात्रा वरघोडा मिरवणूक काढण्यात आली, ज्यात प्रामुख्याने या वरघोडा मिरवणुकीची सुरुवात श्री शीतलनाथ भगवान जैन मंदिर, चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर तसेच जैन स्थानक गल्ली नंबर 2 या ठिकाणाहून या भव्य शोभायात्रा वरघोडा मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. तर या वरघोडा मिरवणूक शोभायात्रेचा समारोप संपूर्ण धुळे शहरात वाजत गाजत अतिशय जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. भव्य शोभायात्रेचा समारोप धुळे शहरातील सुस्वप्न नगरी अग्रवाल विश्राम भवन या ठिकाणी करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले, ज्यात प्रामुख्याने कुणालजी चारुलजी सुराणा परिवाराच्या वतीने, नेताजी डे स्कूल, नेताजी पॉलिटेक्निक धुळे यांच्या वतीने नेत्र तपासणी, दंत तपासणी, blood pressure, diabetes, physiotherapist, urologist तसेच आदी सर्वच विविध आजारांवर या ठिकाणी मोफत तपासणी करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी जैन युवक मंडळ, भारतीय जैन संघटना यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने या रक्तदान शिबिरात रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला, सन्मानित करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी संघपती स्थानकवासी श्री संघ कांतीलाल चोरडिया, अध्यक्ष दिगंबर जैन समाज प्रमोद जैन, अध्यक्ष शीतलनाथ जैन संस्थान सुरेशजी मुथा, अध्यक्ष तेरापंथ समाज वर्धमानजी बेद मुथा, संस्थापक अध्यक्ष नवकार मंडळ सुनील मुथा, अध्यक्ष 2022 नवकार मंडळ भरत जैन, कार्याध्यक्ष नवकार मंडळ 2022 सचिन कापडिया यांच्या मार्गदर्शनात सदर भव्य भगवान महावीर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर ज्यात या कार्यक्रमाप्रसंगी JHG प्लॅटिनमचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र सिसोदिया, अध्यक्ष दिलीप कुचेरिया, चारुल सुराणा, चेतन दुग्गड, आज रिपीट विजयजी दुग्गड आदी सर्वच पदाधिकारी तसेच सर्व समाज बांधव, जैन समाज बांधव यांच्या सहकार्याने सदर भगवान श्री महावीर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या ठिकाणी मोठ्या संख्येने जैन समाज बांधव विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग झाले होते, रिपीट सहभागी झाले होते.
जिंदे जिंदे, भगवान महावीर का अमर संदेश, भगवान महावीर का अमर संदेश, महावीर भगवान की जय, त्रिशला नंदन वीर की, त्रिशला नंदन वीर की, महावीर भगवान का अमर संदेश। जय जिनेंद्र, जय जिनेंद्र.
किती साधारण रक्तदान होईल?
आज भगवान महावीर स्वामी जन्म कल्याणक महोत्सव निमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. रक्तदान शिबिर हे गेल्या अनेक वर्षापासून जैन युवक मंडळ आणि भारतीय जैन संघटना संयुक्त विद्यमाने करत राहतं. दरवर्षी 100 बॉटलपेक्षा जास्त बॉटल रक्तदान शिबिर इथे केलं जातं आणि चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांकडून मिळत राहतो. गेल्या 4-5 वर्षापासून रक्तदान शिबिरला चांगलं प्रोत्साहन करून आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत होतं, परंतु गेल्या 2 वर्षापासून कोरोना कालावधीत रक्ताचा तुटवडा झाल्यामुळे अनेक लोकांना रक्तामुळे त्रास झालेला आहे आणि यावेळेस सगळ्यांनी विचार केला की रक्ताचा तुटवडा हा भासू नये यासाठी जास्तीत जास्त रक्तदान करावं असं आमच्या युवक मंडळ आणि भारतीय जैन संघटनेच्या टीमकडनं प्रोत्साहन करण्यात येत आहे आणि तसं रक्तदान शिबिर चालू आहे.
महावीर जन्म कल्याणक महोत्सव महावीर जयंतीनिमित्त सकल जैन समाज व नवकार मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मी चारुल सुराणा व सुराणा परिवार नेताजी डे स्कूल यांच्यातर्फे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. या मोफत आरोग्य शिबिरमध्ये एकूण 6 प्रकारचे डॉक्टर आहेत. डॉक्टर हर्षद सुराणा जे हृदयरोग तज्ज्ञ आहे, डॉक्टर मोहित जैन, डॉक्टर वर्धमान जैन जे डेंटल डॉक्टर आहे, डॉक्टर आशिष जैन न्यूरोलॉजिस्ट आहे. दशक हॉस्पिटल जे दशक हॉस्पिटल आहे तिथून I checkup म्हणजे मोफत डोळ्याची चेकअप तपासणी केली जाते व नंबर मोफत काढून दिले जाणार. त्याच्यानंतर सूरज शर्मा डॉक्टर आहे जे फिजिओथेरपिस्ट आहे. एकूण 5 ते 6 प्रकारचे डॉक्टर आहे व जैन बांधवांना महावीर जयंतीनिमित्त मोफत तपासणी, आम्ही मोफत तपासणी दिलेली आहे. तरी समाज बांधवांना ही विनंती आहे की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा व मोफत शिबिराचा लाभ घ्यावा. सगळ्या समाजांनी खूप सकाळपासून, म्हणजे आज 2 दिवसापासून आमचे कार्यक्रम सुरू आहे. काही काल 13 तारखेला हिरे भवनमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम झाला, सगळे जैन बांधवांनी सांस्कृतिक कार्यक्रम केला. त्याच्यानंतर सकाळी सामायिकचा कार्यक्रम झाला, मग वरघोडा ज्याला रॅली म्हणतो आपण, रॅली झाली. त्याच्यानंतर सकाळपासून ब्लड डोनेशन कॅम्प आणि आरोग्य शिबिर या सगळ्या गोष्टी सुरू आहे. अशा पद्धतीने जैन नवकार मंडळ संघटनचे संस्थापक अध्यक्ष श्री सुनीलजी मुथा, माजी अध्यक्ष राजेंद्रजी सिसोदिया जे प्लॅटिनियम जे प्लॅटिनियमचे संस्थापक अध्यक्ष आहे, माझे सगळे सहकारी सुराणा परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रोजेक्ट अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सुरू आहे. तरी मी समाज बांधवांना अशी विनंती करतो की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
वीर भगवान की जय. बोलो जिन शासन देव की जय. भगवान महावीर जन्म महोत्सवच्या कार्यक्रमात आम्ही सगळं नवकार मंडळ अहोरात्र झडून आणि या सगळ्या चारू संप्रदायाचे जवळजवळ 3 ते 4 हजार लोक या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थिती देत आहेत आणि खूप उत्साहाने अगदी निर्विघ्नपणे कार्य आमचं जवळजवळ आज शेवटचा आजचा कार्यक्रम जेवणाचा आहे आणि तो पूर्ण होत आहे. दिनांक 14 तारीख महावीर जन्म कल्याणक महोत्सवचा आमचा दुसरा दिवस. आज खूप उत्साहाने सामुदायिक सामायिक चारू संप्रदायाच्या लोकांनी इथे जवळजवळ 1200 ते 1300 लोक या हॉलमध्ये एकत्रितरित्या अतिशय शांतपणे भक्तांबर स्तोत्राचं आमचं आणि गुरु महाराजांच्या सान्निध्यात कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर इथे नौकारशी झाली. नौकारशी म्हणजे सगळ्यांचा नाश्ता झाला. तो नाश्ता आम्हाला तेरापंथी समाजने दिलेला आहे आणि त्यानंतर सगळे लोक मोठ्या वरघोड्यात भव्य वरघोडा निघण्यात आला. त्या ठिकाणी शीतलनाथ संस्थानकडनं बाहेर चंद्रप्रभू मंदिर आणि स्थानक या तिघ ठिकाणी होऊन सगळे लोक आमच्या वरघोड्यात सामील झाले. जवळजवळ 2000 2500 जैन बांधव वरघोड्यात सामील होते. विविध डेकोरेशन्स होते. लहान मुलांचे 14 स्वप्नांचे ट्रॅक्टर सजलेले होते. चांदीचा रथ होता आणि त्या ठिकाणी खूप उत्साहाने जैन बँड, जो आमच्या समाजाचा, आमच्या मुलांचा बँड आहे, तो म्युझिकल बँड ग्रुप एवढ्या उत्साहाने त्यांनी इतकी मेहनत घेतली महिनाभर आणि त्यांनी तो आपला कार्यक्रम प्रायोजित केला आहे. खूप उत्साहाने आमचा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी आज आता नौकारसीचा कार्यक्रम चालू आहे आणि नौकारसी सुद्धा 4000 लोकांचं जेवण होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमात नवकार मंडळाने खूप मेहनत महिनाभर घेऊन आमचे सहकारी दिलीप भाऊ, विजू भाऊ कांकरिया, प्रमोद भाऊ, विजय दुग्गड, रवी पाटणी आणि कनुभाई गांधी, राकेशजी मुनोत, राजेशजी बापना आणि आमच्या या वर्षाचे मुख्य अध्यक्ष भरतभाई जैन यांनी अहोरात्र एक महिनाभर खूप मेहनत घेऊन हे कार्यक्रम यशस्वी घडवले आहेत. आरोग्य शिबिर, नंतर रक्त तपासणी शिबिर, असं विविध कार्यक्रम आमच्या मंडळातर्फे इथे चालू आहेत. सगळ्यांनी त्याचा सहभाग झालेला आहे, सगळ्यांचा सहभाग झाला, सहयोग झाला. धन्यवाद.
निमित्ताने करोनाच्या महामारीमुळे 2 वर्षापासून महावीर जयंती होत नव्हती. यावर्षी अतिउत्साहाने तरुणांनी, सर्व तरुणींनी, समाजाच्या सर्वांनी लाभ घेतला. 3000 ते 4000 सुपुरुष या मिरवणुकीमध्ये सामील झाले. जयघोष करून मोठ्या आनंदामध्ये महावीर जन्म कल्याणक महोत्सव आज मनवण्यात आला. त्या निमित्ताने समाजातर्फे सर्वांसाठी आरोग्य शिबिर इथे मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलं आहे. ब्लड कॅम्प सुद्धा ठेवला आहे. सर्व प्रकारची रोग निदान शिबिर समाजातर्फे इथे ठेवण्यात आली आहे. त्याचा लाभ समाज घेत आहे. मी सर्व जैन समाजातर्फे सर्वांना आवाहन करतो की या शिबिराचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी सर्व कार्यक्रमामध्ये हजर राहिले. दानदात्यांचे सर्वांचे आभार. जय हिंद, जय महावीर.
में कोटि कोटि वंदना. दुलियासी संघ पिछले 20 वर्षों से नवकार मंडल संगठन के तत्वाधान में भगवान महावीर स्वामी का जन्म कल्याणक महोत्सव बड़े धूमधाम से मनाते आ रहा है. समाज के एक और हर एक घटक की उपस्थिति इसमें रहती है. हम नवकार मंडल संगठन की ओर से वर्तमान अध्यक्ष श्री भरत जी जैन, संस्थापक अध्यक्ष श्री सुनील जी मुथा, श्री प्रमोद जी, दुलीचंद जी जैन, विजय जी दुग्गड़, राजेंद्र जी बाफना, राजेंद्र जी मनोज, रवि जी पाटनी, उसके बाद में एक और अनेक हर एक कार्यकर्ता का मैं हृदय से आभारी हूँ. मंडल इस वक्त के हमारे कार्याध्यक्ष सचिन जी कापड़िया, इन सभी को मैं हृदयपूर्वक शत शत नमन करता हूँ कि शासन की सेवा के लिए, समाज के कार्य के लिए पिछले 1 और 1.5 महीनों से अहोरात्र परिश्रम करके समाज को जोड़ने का, अनेकता में एकता का प्रदर्शन ये नवकार मंडल संगठन यहाँ पर कर रहा है. हम नवकार मंडल संगठन को भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहते हैं. नवकार मंडल संगठन की ओर से सकल समाज के धन्यवाद देना चाहते हैं और ऐसे ही उपस्थिति आप सभी की ओर से भगवान महावीर के हर कार्यक्रम में, जैन समाज के हर कार्यक्रम में, चारों संप्रदाय के कार्यक्रम में सबकी उपस्थिति रहे, यही धन्यवाद. मंडप सजावट के लिए श्री दिलीप जी पारख, इस नगरी के दाता के रूप में श्री सुसप्त दरबार सुनील जी मुथा परिवार, नौकारसी के लाभार्थी के लिए दिगंबर समाज, सवेरे के नाश्ते के लाभार्थी परिवार के रूप में श्री तेरापंथी समाज, काठियावाड़ी समाज, जीतू भाई एस कांतीलाल परिवार, और उसके साथ में स्वर्ण पैलेस ज्वेलर्स परिवार, काठियावाड़ी जैन समाज और विशेष रसोई के लिए विजय जी कांकरिया परिवार और साथ ही साथ सामायिक लाभा के लिए और सभी का जानते अजानते किसी का नाम नहीं लिया गया तो मिच्छामि दुक्कड़म, पर हर एक ने समाज के छोटे से छोटे कार्यकर्ता ने बहुत साथ दिया है, उन सभी को बहुत बहुत धन्यवाद।
भगवान महावीर स्वामी का जन्म कल्याणक महोत्सव एवं बाबा साहेब आंबेडकर जयंती दोनों साथ में आए. उसको उपलक्ष्य में सारे विश्व को जीव और जिनों का शांति का संदेश हम लोग देंगे और विशेष जो पत्रकार बांधव आए उनको भी शुभकामनाएं देते हैं. महावीर जयंती और बाबा साहेब आंबेडकर, विश्व रत्न बाबा साहेब आंबेडकर, इन्हें दोनों जयंती के उपलक्ष्य में सभी को शुभकामनाएं देते हैं और अपने शब्दों को विराम देते हैं. जय जिनेंद्र, जय महावीर.
प्रोजेक्ट लिया था. हमारे जैन साधु रोड पे विहार जब करते पैदल चलते हैं, उनकी सुरक्षा के लिए, उनके जीवन की सुरक्षा के लिए हमने जितने भी ट्रक ड्राइवर भाई थे उनका मुंह मीठा कराया, उन्हें भगवान महावीर के जन्म कल्याणक की हमने बधाई दी. और उस वक्त हमने सेव और बूंदी, अपने यहाँ पे कोई भी खुशी का प्रसंग होता है तो अपन मिठाई वितरित करते हैं, उस मिठाई का वितरण हमने 10 तारीख को रविवार के दिन टोल नाके पे किया था. उस कार्यक्रम का संपूर्ण लाभ श्री राजेंद्र जी बाफना परिवार ने लिया था और हमने करीब करीब 500 ड्राइवर भाइयों के मुंह मीठे करवाए थे और उन्हें मिठाई और सेव का वितरण किया था. अगले साल ये प्रोजेक्ट बड़े पैमाने पर भी होगा, उसके लिए बहुत दाता हमें मिल चुके हैं, उन सभी को धन्यवाद.
अध्यक्ष का मैं तहे दिल से आभार मानता हूँ. ये साल मुझे अध्यक्ष सभी ने बहुत सहकार्य किया, इसके लिए सबका मैं आभार मानता हूँ. भरत जी.